दर महिन्याला अमावस्या येते, पौर्णिमा येते. मग अमावस्येला पौर्णिमेला एवढं महत्त्व का दिलं जातं? तर बघा, अमावस्या आपण म्हणतो की चंद्र नसतो तर त्यावेळेस काळोख असला तेव्हा आपण अमावस्या म्हणतो. नंतर चंद्र पूर्ण गोलाकार असेल तर त्यावेळेस आपण म्हणतो पौर्णिमा आहे. म्हणजे अमावस्या आणि पौर्णिमा हे चंद्रामुळे आपल्याला कळत असतं आणि याच चंद्राचा परिणाम पाण्यावर होत असतो. चंद्रामुळे समुद्राला भरती ओहोटी येते आणि अमावस्या पौर्णिमा हे दर महिन्याला येत असतं. तर बघा, आपल्या मानवी शरीरामध्ये सुद्धा सत्तर टक्के पाणीच आहे, म्हणून या चंद्राचा परिणाम अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी जसा पाण्यावर पडतो तर त्याचप्रमाणे आपल्या मानवी शरीरावर सुद्धा याचा काही ना काही परिणाम होत असतो. म्हणून अमावस्या आणि पौर्णिमेला जर काही आपण छोटे छोटे उपाय केले तर त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यातला त्रास जो आहे तो कमी करून घेता येतो आणि भरपूर त्याचा लाभ आपल्याला करून घेता येतो. तर आता बघा, येत्या दोन सप्टेंबरला आहे पिठोरी अमावस्या. तर या अमावस्येला पिठाचे दिवे, पिठाच्या दिव्यांना खूप महत्त्व आहे, म्हणून याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. आणि या दिवशी matru din म्हणून सुद्धा साजरा केला जातो. आईने मुलांच्या रक्षणासाठी या दिवशी पूजा करायची असते, पोळ्याची पूजा करायची असते, पिठोरी अमावस्येची पूजा करायची असते. या दिवशी दुर्गा मातासह चौसष्ट योगिनी देवींची पूजा केली जाते. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरभरून सुख आनंद येत असतं आणि प्रत्येक आईने मुलाबाळांच्या संरक्षणासाठी, त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी, त्यांच्या यशासाठी या दिवशी पूजा करायची असते. पूजा कशी करायची आहे याचा व्हिडिओ मी काल परवाच तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि यापेक्षाही अजून महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या घरामध्ये गणरायाचं आगमन होणार होणार आहे, जिथे गणपती बाप्पा दहा दिवस बसतात, त्या घरामध्ये पिठोरी अमावस्येची पूजा ही झालीच पाहिजे. पितृदोषातून मुक्तीसाठी सुद्धा पिठोरी अमावस्येला उपाय केले जातात. तर बघा, पिठोरी अमावस्येची पूजा कशी करायची आहे याचा व्हिडिओ आपल्या guru parivar या चॅनलवर आहे, तुम्ही नक्की जाऊन बघा. अगदी सोपी ही पूजा मांडणी आहे, ती नक्की तुम्ही करा. आता आजचा महत्त्वाचा उपाय म्हणजे प्रत्येक अमावस्येला काहीतरी खास महत्त्व असतं, म्हणून अमावस्येला काय करावं काय नाही हे सांगितलं जातं. तसंच या पिठोरी अमावस्येला आपल्याला पाच पिठाचे दिवे बनवायचे आहे. कळालं? आपण जे कणकेचे दिवे म्हणतो, गव्हाचं पीठ जे असतं तर त्याच्यामध्ये मीठ न टाकता तुम्हाला पाच कणकेचे दिवे बनवायचे आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी करू शकता, ठीक आहे. समजा संध्याकाळी नाही जमत, उशिरापर्यंत तुम्ही केला तरी सुद्धा चालेल, पण नक्की करा. नाही वेळ संध्याकाळी तुम्ही सकाळी केला तरी पण चालेल, पण करा, पण जमल्यास संध्याकाळीच करा. तर पाच तुम्हाला कणकेचे दिवे बनवायचे आहे, देवाऱ्यासमोर ते तुम्हाला ठेवायचे आहे, तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. या पाच कणकेच्या दिव्यांमध्ये तुम्हाला लांबवाट ठेवायची आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल टाकायचं आहे. कळालं? आता बघा, पहिला दिवा हा तुम्हाला देवाजवळ लावायचा आहे, तुमच्या देवाऱ्यामध्ये पहिला दिवा लावायचा आहे. यानंतर दुसरा कणकेचा दिवा तुम्हाला तुळशीजवळ लावायचा आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशी वृंदावन असलंच पाहिजे आणि असतं, तर त्यामुळे दुसरा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे.
तिसरा दिवा हा घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर लावायचा आहे. उजवी साईड डावी साईड असं काही नाही, जसं आपण दिवाळीला घराच्या बाहेर पणती लावतो त्याप्रमाणे मुख्य दरवाजाच्या बाहेर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. ठीक आहे. आणि चौथा दिवा हा तुम्हाला घराच्या दक्षिणेकडे लावायचा आहे. तुमच्या घराची जी दक्षिण दिशा आहे तिथे खिडकी असेल, भिंत असेल, काही असेल तरी तुम्हाला दक्षिण भिंतीजवळ दिवा लावायचा आहे आणि दिव्याची वात ही दक्षिणेकडे ठेवायची आहे, कारण अमावास्येला पितरांना सुद्धा त्यांचं स्मरण करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. दक्षिण दिशा ही पितरांची मानली जाते, तर त्यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळवून घेण्यासाठी दक्षिण दिशेला दक्षिणेकडे वात करून तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. आणि सगळ्यात शेवटचा पाचवा दिवा हा तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचा आहे. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो. अमावस्या तिथी ही सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे, तर त्यामुळे संध्याकाळी तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या झाडाची तुम्हाला पूजा करायची आहे. पाण्यामध्ये थोडंसं दूध मिसळून तुम्हाला पाणी अर्पण करायचं आहे. हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर काहीतरी नैवेद्य, एक फळ म्हणा, केळी तुम्ही अर्पण केली तरी पण चालेल. पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालायची आहे. पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे. आणि बघा, या पिंपळाच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात, भगवान विष्णू आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तर अमावास्येच्या दिवशी असे उपाय केल्यामुळे आपल्या पितरांना शांती मिळते, पितरांचे आशीर्वाद मिळतात. त्याच यासोबतच घरामधली मोठ्यात मोठी निगेटिव्हिटी, नकारात्मक ऊर्जा जी आहे ती दूर जाण्यासाठी मदत होते. आपण आपल्या घरामध्ये आनंद येण्यासाठी झटत असतो, पण आनंद तेव्हाच येईल जेव्हा आपल्या घरातले वाईट गोष्टी, ज्या नकारात्मकता आहे, वाईट शक्ती, करणी या दूर जातील. तर त्यामुळे अमावास्येला जर असे काही उपाय केले तर आपल्या घरातल्या वाईट गोष्टी निघून जाण्यासाठी मदत होते. यानंतर बघा, अमावास्येच्या दिवशी तुम्हाला गोरगरिबांना दान करायचं आहे, गरजूंना दान करा. त्यामुळे पित्र आपल्यावर प्रसन्न होत असतात, घरामध्ये सुख समृद्धी येते, पितृदोषातून आपल्याला मुक्ती मिळते. तुम्ही गरजूंना तुम्हाला जमेल ते दान करा, चपला, बुटं, छत्री काय असेल, शाल दान करा, वस्तू दान करा, अन्न दान करा, काहीही दान करा. किंवा घरामध्ये तुम्ही शिरा बनवा, तो गरिबांना तुम्ही काहीतरी दान करा. बघा, दानामध्ये खूप ताकद असते. तुम्ही भले एक वेळ दोन दोन तास सेवा नाही करत आहे, पण तुम्ही जर दान केलं ना तर मोठ्यात मोठे तुमच्या डोक्यावरचे दोष जातील, तुम्हाला भरभरून त्याचा लाभ तुमच्या आयुष्यामध्ये होईल. तर ही पिठोरी अमावस्या खूप महत्त्वाची आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपाय करा, सांगितल्याप्रमाणे पूजा करा. जर तुम्हाला अपत्य प्राप्ती पाहिजे असेल तर पिठोरी अमावस्येला सांगितल्याप्रमाणे तुम्ही पूजा करा, व्रत करा. ज्या माता हे व्रत करतात त्यांच्या मुलांना दीर्घायुष्य लाभतं, त्यांचं आरोग्य उत्तम राहतं, घरामध्ये सुख समृद्धी आनंद हे अगदी भरभरून मिळतं. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्ही पाच दिवे लावा. त्या दि ते दिवे लावण्याला पिठोरी अमावस्येला पिठाच्या दिव्यांना खूप महत्त्व आहे, म्हणून हे पाच दिवे तुम्ही सांगितलेल्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे नक्की लावा. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. shree swami samarth.